अरे
हॅपी होली.
हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा पूर्णपणे व्हिडिओ. आज आम्ही होळी खेळत आहोत. तर बघू शकता तुम्ही, बलून भरत आहेत, बलूनमध्ये पाणी भरत आहे. डान्स करिए, इनकी भी आनी चाहिए.
विराज डान्स करो.
आज बघा या माझ्या मुलांच्या मन नाही आहे खेळण्यामध्ये. तर बघा दोघे रागामध्ये आहेत. हा म्हणतो मला रेड पाणी पाहिजे, हा म्हणतो मला पिंक पाहिजे. दोन्ही झगडा करत आहेत. बघा आज हिचा मूड चांगला नाही आहे माझ्या विवांचा. हा बघा.
अशा अशा अशाच फेक तू फेक फेक तू तू बाजू वाला.
अरे अंजलीच्या अंगावर घाल पाणी आहे.
आदर फुल करते.
हो गया, हो गया. तोंडावर नाही.
तुझे मालूम क्या?
हा मारा ना.
दादा नहीं, ऊपर.
चलो बेटा, झाला का?
हॅपी होली.
हो गया, हो गया, पूरा खेल.
वंश पप्पा आले, पाणी घेतलं आणि माझ्या बकेटमध्ये थोडं पाणी होतं उरलं, तर मी टाकून दिलं त्यांच्या अंगावर. तर बघा कानामध्ये गेलं त्यांच्या पाणी. मला लई वाईट वाटलं, कानामध्ये पाणी गेलं.
अंदर तर नाही गेला ना?
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मित्रांनो, भेटतोय मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.